अगदी तोंडात विरघळेल अशी खुसखुशीत गूळ पोळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर या गुळपोळीमध्ये शेंगदाण्याचा किंवा तिळाचाही वापर केलेला नाही आहे, पण एक खास साहित्य आपण याच्यामध्ये घालतोय ज्याच्यामुळे पोळी अगदी चविष्ट, तोंडात विरघळेल अशी खुसखुशीत होते. चला तर मग लगेच बनवायला घेऊ. पहिल्यांदा पोळीसाठीचं जे पीठ आहे ते आपण भिजवून घेऊयात. कणिक आहे ती भिजवून घेऊयात. याकरता एक कप मैदा घेतलेला आहे, तसेच एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला मैद्याचा वापर करायचा नसेल तर पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे साजूक तुपाचं कडकडीत असं मोहन पिठामध्ये घालायचं आहे. याच्यामुळं पोळ्या छान खुसखुशीत होतात, चिवट होत नाहीत. तर हे जे तुपाचं मोहन आहे ते पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून पोळीसाठीची जी कणिक आहे ती भिजवून घ्यायची. पीठसुद्धा खूप घट्ट भिजवायचं नाही, नाहीतर मग काय होतं, सारण जे आहे ते लाटताना बाहेर येऊ शकतं. याप्रमाणे पोळीचं पीठ जे आहे ते भिजवून घेतलं. आता हे जे पीठ आहे ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरण्यासाठी आपण ठेवून देऊ. तोपर्यंत सारण बनवायला घेणार आहे. तर या ठिकाणी अर्धा कप बेसन पीठ कढईमध्ये भाजायला काढलं आहे. बेसन पीठ आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर खूप नाही, अगदी एखादा चमचा साजूक तूप भाजताना वापरायचं आहे. जास्त तूप जर का बेसन पीठ भाजताना वापरलं तर पोळी भाजताना ती फुटू शकते, त्याच्यामुळं खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे. हे बघा, मध्यम ते मंद आचेवर पीठ छान खमंग भाजून घ्या. पीठ भाजल्याचा एक छान असा वास यायला लागतो आणि त्याचा रंगही बदलतो. इतपत हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. याला दहा ते बारा मिनिटं लागतात. त्यानंतर बेसन पीठ बाजूला काढलं. आता या ठिकाणी कढईमध्ये सव्वाशे ग्रॅम खवा अर्थात मावा घेतला आहे. खवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. खव्यामुळं पोळी अतिशय स्वादिष्ट अशी होते. खवासुद्धा छान बदामीचा रंगावर भाजून घ्यायचा. आता हे भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. मग याच्यामध्ये एक कप गूळ घातला आहे. गूळ जो आहे तो तुम्ही चिरून घ्या किंवा किसूनही घालू शकता. मिक्सरवर फिरवून घेण्याआधीच याच्यामध्ये तुम्ही वेलची घालू शकता, म्हणजे मग वेलचीचा छान असा स्वाद सारणाला येतो. हे बघा, याप्रमाणे हे साहित्य मिक्स करून घेतलं आहे. पण बेसन पीठ आणि खवा याचं जे कॉम्बिनेशन आहे ते अगदी तोंडात विरघळेल इतकं सुंदर लागतं. गुळाची जी चव आहे ती पोळीमध्ये जास्त जाणवते. याप्रमाणे एकदा मिक्स करून झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून फक्त एकदा दोनदा याला फिरवून घ्यायचं. हे बघा, मिक्सरवर खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, फक्त एकदा दोनदाच याला फिरवून घ्यायचं.
याप्रमाणे गूळ, बेसन पीठ आणि खवा जो आहे तो असा छान मिळून आला आहे, एकसारखा बारीक झाला आहे. कणिक भिजली की पुन्हा एकदा मळून घ्यायची आणि मग याचा असा अगदी छोटा गोळा घेतला आहे. छोट्या छोट्याच आकारामध्ये याच्या पोळ्या इथे करून घेणार आहेत. तुम्ही मोठ्याही करू शकता, त्याप्रमाणे गोळा मोठा घेऊ शकता. हे बघा, याची अशी हातानं दाबून खोलगट अशी पारी करून घ्या किंवा जमत नसेल तर छोटीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये मावेल तेवढं सारण चमच्यानं भरलं आहे. आता हे जे सारण आहे ते थोडंसं दाबून बसवायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित बसतं आणि जास्त सारण याच्यामध्ये मावतं, सारण खूप सांडत नाही. आता सगळ्या कडा याप्रमाणे फोल्ड करून सारण जे आहे ते व्यवस्थित आतमध्ये असं बसवायचं आणि हा जो गोळा आहे तो याप्रमाणे सील करून घेतला. हातानं दाबून गोळा जो आहे तो चपटा करून घ्यायचा. त्यानंतर लागेल तसा मैदा लावून याची पोळी लाटून घ्यायची. आता पोळी लाटून घेताना खूप जास्त दाबून लाटायचं नाही, नाहीतर मग पोळीची ती फाटू शकते. हलक्या हातानं याप्रमाणे पोळीची ती लाटून घ्यायची. मिक्सरवर गूळ बारीक केल्यामुळं शिवाय याच्यामध्ये बेसन पीठही असल्यामुळं सारण जे ते शक्यतो बाहेर येत नाही. हे बघा, याची अशी पोळी लाटून झाली. आणखी एक गोष्ट म्हणजे पोळी लाटून घेताना पोळीची बाजू पलटून दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं की एकच बाजू जी आहे ती जाड राहते, त्यामुळे याला असं दोन्ही बाजूंनी पलटून लाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे आपली पोळी जी आहे ती लाटून झाली. तवा गरम झाला आहे तर याच्यावर ही पोळी टाकली. कडेनं थोडंसं साजूक तूप किंवा तेल सोडायचं. पोळी भाजून घेताना शक्यतो सुरुवातीला एक दोन मिनिटं गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकदा का पोळी छान फुगली की मग गॅस कमी करून मंद आचेवर पोळी भाजायची, म्हणजे मग पोळी जी आहे ती छान अशी खुसखुशीत भाजली जाते, मऊ होत नाही. शक्य तितक्या मंद आचेवर पोळी जर का भाजून घेतली तर नंतर थंड झाल्यावर ती खूप छान अशी कडक राहते. हेच जर का तुम्ही मोठ्या आचेवर भाजाल तर मात्र ती मऊ पडते. दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावून पोळी छान खरपूस भाजायची. हे बघा, गूळ छान वितळला किंवा तो कॅरमलाइज होतो आणि छान असे ब्राऊन असे ठिपके पोळीवर दिसतात. थंड झाल्यानंतर ही पोळी जी आहे ती छान कडक अशी होते. हे जे प्रमाण दाखवलंय त्याच्यामध्ये एकूण छोट्या छोट्या अशा बारा ते चौदा पोळ्या झाल्या. हे बघा, थंड झाल्यानंतर पोळी अशी छान कडक होते. फक्त गूळ आणि बेसन पीठ असल्यामुळं शिवाय याच्यामध्ये खवा असल्यामुळं पोळी अतिशय स्वादिष्ट अशी लागते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.